नमस्कार महाराज. आमच्याकडे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम व्हायला लागलाय मक्यामध्ये. कोणी मक्का म्हटलं, मक्का म्हणतं, कोणी मकाई म्हणतं, कोणी मेज म्हणतं, कोणी मका म्हटलं. तर हा पिकाला करपाच्या रोगाने खूप भेडसावलाय राजू. मक्काचा करपा काय होतंय आमच्याकडे की जेव्हा मक्का बुट्ट्यामध्ये यायला लागतो, कणसामध्ये यायला लागतो, तेव्हा त्याची खालची पानं बसायला लागतात. हे असं का होतंय, याच्यावर उपाय काय, हे कशाने थांबवता येईल, याची सगळी माहिती आपण आज घेणार आहोत. तुमच्या शेतात झालेला नसेल, तुमच्या आजूबाजूला झालेला असेल किंवा तुम्ही बघितला हा व्हिडिओ, तर जिकडे कोणाकडे हा प्रॉब्लेम झाला असेल तर तिकडे हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात केसेस होत आहेत कंपनींवर शेतकऱ्यामार्फत, कारण की मक्का जेव्हा निसण्याच्या झोपमध्ये राहतो तेव्हा डायरेक्ट बसायला लागून जातो. 20-20 एकर मक्के बसून गेलेत महाराज आमच्याकडे. बरेचसे शेतकरी आलेत माझ्याकडे, जवळपास 5-6 शेतकऱ्यांनी मला फोनही आले, याचं काय करायचं बुवा. तर याचा सविस्तर माहिती तुम्ही इथे समजून घ्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा ह्या मक्का लावताना आणि या करपापासून कसं वाचता येईल हे आपल्याला समजेल. तर मित्रांनो, हा करप्याचं नाव आहे northern corn leaf blight, northern corn leaf blight. तर हा जो रोग आला आहे महाराज, हा रोग आला आहे South Africa, Latin America, China आणि भारत असा फिरत फारत आपल्याकडे आलेला आहे. हा रोग बघितला गेला होता महाराज, नॉर्दर्न कॉर्न लीफ ब्लाइट 2 वर्ष साल 2000 मध्ये, म्हणजे इथून 25 वर्ष पहिले. मग तुम्ही म्हणाल मग 25 वर्ष कुठे होता, झोपलेला होता का? तसं समजा, किंवा मग आपल्या व्हरायटीज, आपल्याकडचं बियाणं त्याला तग धरत होतं असं समजा, वातावरण तग धरत होतं, जमिनी तग धरत होत्या, जमिनींमध्ये पॉवर होती, काही कारण असू शकतं, त्यामुळे तो दिसत नव्हता. पण आता एवढ्या 2-4 वर्षापासून जिकडे मका जास्त लागतो तिकडे हा रोग खूप दिसायला लागलाय राजू. डायरेक्ट निसायला लागतो आणि खालचे कंस खालचा पत्ते पिवळे पडत पडत डायरेक्ट बसून जातो. काही काही ठिकाणी तर मक्का भुट्ट्यामध्येही येत नाही राजा हो, नुसता हे तुराच फेकतो तरी पूर्ण प्लॉट बसून जातोय. हे का होतं मित्रांनो? तर हा रोग आहे HH Geiger नावाने सायंटिस्ट आहेत, HH Geiger. तर ह्या भावाला हे सापडला की साला हा प्रकार असा आहे का, तर मग त्याने पूर्ण संशोधन करून आपल्यासमोर, म्हणजे माझ्यासमोर मी मांडतोय तुमच्यासमोर हे मांडलं. तर त्याने काही गोष्टी तिथे सांगितल्या की हा करपाला थांबवता कसं येईल, या करप्याला आपल्याला वाचवता कसं येईल, या करप्यापासून आपण वाचू कसं काय शकतो.
तर त्यांनी सांगितलं मित्रांनो, हा करपा वाढतो दोन ठिकाणी जास्त. जेव्हा हाय टेम्परेचर असेल, हाय टेम्परेचर किंवा मग एकदम कमी टेम्परेचर म्हणजे 15 डिग्री सेल्सिअसच्या खाली, 15 डिग्री मायनस नाही म्हणता येणार, 15 डिग्री सेल्सिअसच्या खाली वातावरण राहिलं तेव्हा हा करपा वाढतो मित्रांनो. नाही तर मग एकदम गरमीमध्ये म्हणजे समजा आता 35-40 टेम्परेचर व्हायला लागून गेलं आणि आर्द्रता वाढली की सुरुवातीला या पानावर असे बारीक बारीक ठिपके लक्षात पडतात, तुम्हाला लक्षात येत नाही. आणि ज्या दिवशी गरमी पडली आणि हवेमध्ये आर्द्रता राहिली म्हणजे थंडी संपण्याचा झोक आणि उन्हाळा लागण्याचा झोकामध्ये हे खूप होतं. मग थंडीमध्ये आर्द्रता राहते आणि गरमी खूप पडते दिवसाची, तर तिथे खूप मोठ्या प्रमाणात हा रोग वाढतो. तर अशा प्रकारे हे पीक लावताना माझं जे ऑब्झर्वेशन आलं, एकदम गरमीमध्ये बी सापडू देऊ नका मित्रांनो उत्पन्न घेण्याच्या टायमाला, किंवा मग एकदम थंडीमध्ये सापडू नका. एकदम थंडीमध्ये तर सापडत नाही आपल्याकडे. तर त्याच्यामुळे हा करपा आता ह्या दिवसांमध्ये खूप जास्त दिसायला लागला आहे. त्याच्या मागचं हे एक कारण आहे. नुसतं टेम्परेचरच जास्त नाही हा मित्रांनो, टेम्परेचरमध्ये एक आर्द्रता असते, म्हणजे कोरडं टेम्परेचर वेगळं, कोरडं ऊन लागणं वेगळं आणि एक आर्द्रतेचं ऊन लागणं वेगळं. आपण जमिनीमध्ये पाणी दिलं राहतं, त्याचं बाष्पीभवन होतं, तिथे एक गरमाट तयार होते. तर ती गरमाटमुळे हा इतका भयंकर वाटतो की आज काही तर उद्या काही तर परवा काही, असा हा प्रकार वाढत जातो मित्रांनो. मग याचं जे सांगितलं मी की गरमीमध्ये लावताना सगळ्यात मेन लावण्याचं डिस्टन्स योग्य ठेवा राजो. इतके येडपटपणा आहे, काय करता माहिती आहे का, माझी ठिबक आहे ना, माझी ठिबक ही जर माझी ठिबकची लाईन आहे ना, तर विहिरीत पाणी कमी असतं किंवा काही कारण सांगून किंवा काही समजत नाही काहींना, तर डायरेक्ट दोन सरींमधला, ही सरींमधलं अंतर किती राहील माहिती आहे का, ह्या दोन सरींमधलं अंतर 1 फूट सुद्धा ठेवत नाहीत लोक. तर कमीत कमी मित्रांनो दोन सरींमधलं अंतर, ही सरी ते ही सरी 2 फूट पाहिजे, 1.5 फूट तरी पाहिजे. 2 फूट तर स्टँडर्ड आहे, मी 1.5 फूट सांगितलंय. आणि दोन झाडांमधलं अंतर 9 ते 10 इंच पाहिजे माळाच, तेव्हा बसेल तुमचा बजेट. का की जेव्हा हवा खेळती राहील, जेव्हा तिथे हवा फ्लो होईल तिथून त्या प्लॉटमधनं, तर तिथे आर्द्रता राहणार नाही, तिथे थोडंसं प्रमाण करप्याचं कमी होऊ शकतं. तर हा एक उपाय सांगितला आहे की लावताना सुटसुटीत लावा. तुम्ही जर एकदम दाटी करून टाकाल, इथे जवळ एकदम याच्या जवळ एकदम गरम होऊन जाईल. जे रेल्वे डब्यामध्ये तुम्ही बघा एसी मधले लोक जेव्हा बाहेर पडता स्टेशनवर उतरता तर एकदम भारी उतरता आणि जो जनरलमध्ये बसलेला राहतो महाराज, तो म्हणतो कधी कधी स्टेशन येईल, कधी मी उतरेल. आणि तिथे उतरल्यानंतर दोघांकडे तुम्ही ऑब्झर्वेशन करा, तो फार लंबा लागलेला राहील. का? तिथे कॉम्पॅक्ट झालेलं असतं, तिथे टेम्परेचर वाढून गेलेलं असतं. तर तो प्रकार होतो मला. जसं आपला हाल होता जनरल डब्यामध्ये तुम्ही बसलाच असाल कधी कधी, तर तसेच हाल इथेही होतात. तर हा एक आहे पर्याय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता याच्यावर काही औषधी आहेत का? याच्यावर कुठल्या औषधाने कव्हर करायचं? आता भरपूर झालं म्हणा तुमचं आलं, याच्यावर औषधी काय आहेत ते सांगा. आम्ही लावली गेली, आमची काशी झाली, आता आता जे झालं ते झालं, आता औषधी काय आहेत ते सांगा. महाराज 6 वर्ष झाली दुकानाला शॉप सुरू करायला, 6 वर्ष. 6 वर्षामध्ये हा 3 वर्षापासून बघतोय मी हा प्रॉब्लेम कुठे कुठे कुठे, आता या वर्षी सर्रास वाढला एकदम. तर याच्यावर उपाय काहीच नाही. परत एकदा सांगतो, याच्यावर काहीच उपाय नाही आहे, जे मी अनुभवलेलं आहे. हे मी जे बोलतो याच्यावर काहीच उपाय नाही, याचं मला चुकीचं ठरवलं पाहिजे, खूप आनंद होईल मला की साला तू जे बोलतोय हे चुकीचं आहे, माझ्याकडे हे औषध आहे, हे औषध डॅश डॅश, हे डॅश डॅश औषध घे आणि सोड, कसं बरं होत नाही. महाराज गॅरंटी घ्या, एखादी कंपनीला जर वाटत असेल की ह्या माझ्या प्रोडक्टने हे थांबवून देईल बा, असं नाही हा कमी स्टेजला पाहिजे आणि जास्त स्टेजला थांबायलाच पाहिजे फक्त, बस हे कारण नाही पाहिजे. मग कमी स्टेजला पाहिजे आणि पाणी जास्त झालं आणि लसूण जास्त झालं आणि मग तुम्ही हेच केलं नाही ते केलं नाही, डायरेक्ट नाही. खरखर असेल ना महाराज, कारण की मी काही सायंटिस्ट नाही आहे, मी तुमच्यातलाच आहे. मी फक्त माझ्या अनुभवांवरती आणि शेतकऱ्यांच्या अनुभवांवरती बोलतो. तर शेतकरी याच्यासाठी एवढे पैसे खर्च करतायत ना. आता एक जण आला मला म्हणे मग असं असं झालंय का, मक्का खालून बसतो. म्हटलं काही सोडू नको. म्हणे कसं काय काही सोडू नको. म्हटलं एक काम कर, तुझा मक्का भुट्ट्यात आलाय का रे? म्हणे आलाय म्हणे. म्हटलं मग एक काम कर याला ना, म्हटलं तू लवकर बनवण्याचा प्रयत्न कर. मी त्याला थोडीशी एक भारी ग्रेड सुचवली इंडिकेमची, 04748 सोड म्हटलं. म्हणे साहेब तुम्ही असं काय सांगताय, खाली करपा लागणार, तुम्ही मटेरियल सोडायला होता. म्हटलं राजा हो, त्याच्यावर उपाय माझ्या माहितीप्रमाणे निघालेलाच नाही. म्हटलं तू काही बी सोडशील तर तिथे पैसे वाया जातील, मलाही आनंद होणार नाही मी देऊन आणि तुझाही उपयोग होणार नाही, मला माहिती आहे. म्हटलं तुला इच्छा असेल तू कर म्हटलं, मला काय, मला पैसे भेटताय म्हटलं, मला काय, मला विकायचंच बसलोय मी, विकासाठी बसलाय मी, तुझी इच्छा म्हणलं. म्हणे असं काय. मग थोडं थोडंसं चक्रावून गेला, कारण की तो थोडा भरोसा ठेवतो आमच्यावरती. म्हणे यार काय करू म्हणे. मग म्हणलं एक काम कर भाऊ, आता जे आहे ते, जो मिलेगा वो मिलेगा, उसको सिर्फ पानी पानी में से मटेरियल छोड़ और जितना जल्दी बनेगा उतने जल्दी बना उसको. मतलब हे भुट्टा जेवढा लवकर तयार होईल तेवढा लवकर तयार करायला लावला महाराज. परत एकदा कंपनीवाल्यांना, जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील किंवा शेतकरी बघत असतील तर तुम्हाला कुठे याच्यावर उपाय सापडला असेल तर नक्की सांगा मला. खूप खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम झालेत आमच्याकडे, खूप मोठ्या प्रमाणात. फक्त शाश्वत उपाय पाहिजे. मी माझ्या स्वतःच्या याच्याने तो व्हिडिओ बनवेल आणि तुमचा टाकेल महाराज फुकटमध्ये प्रमोशन, म्हणजे काय घेणं देणं नाही, आम्हाला फक्त रिपोर्ट पाहिजे. असं असेल तर म्हणजे मी कदाचित चुकीचाही असू शकतो आणि मला चुकीचा ठरवला पाहिजे या गोष्टीमध्ये. याचा उपाय सापडत नाही मला. भरपूर भारी भारी बुरशीनाशक सोडून झाली, भरपूर काही करून झालं, त्याच्यानंतर मी असं बोलतोय. त्याच्यामुळे जर तुमचा कोणाचा असेल तर काही सोडायचं, कुठलं साहेबांनी सांगितलं, कुठलं कोणी केलं तर महाराज पहिले तुम्ही मोदीची गॅरंटी घ्या आणि मग तो प्रयोग करा. नाही तर तुम्ही अशा नुकसानांना, म्हणजे हे तर झालंच आहे, अजून पावडरीवर भरमसाठ खर्च करून नुकसान होईल, त्याच्यापेक्षा न केलेलं बरं. म्हणून एवढं व्हिडिओ बनवण्याचं गोष्ट. आणि मक्का जो आहे जेवढ्या थंडीमध्ये लागेल तेवढ्या थंडीमध्ये लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तो अशा उन्हामध्ये थांबणार सापडणार नाही. इथून महिने दीड दीड 2 महिने मक्के तयार होणार नाहीत आमच्याकडचे. अजून 2 महिने ऊन आहे महाराज, 4 महिने ऊन आहे, 45 डिग्री पोहोचतं जळगाव, तर काय काय हालत राहील यांचीवाली. तर अशी सर्व गोष्ट होती महाराज. ज्याला ज्याला समजलं असेल तर ठीक, परत एकदा सांगतो, उपाय काय असेल तर सांगा राजू, आमच्या माणसांना भरपूर गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.